हिंदू संस्कृतीचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रजी यांचा जन्मोत्सव रामनवमी प्रतिवर्षानुसार यावर्षी सुद्धा घराघरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येणार असून पुलगाव वर्धा नदीच्या काठावर वसलेल्या राम मंदिर येथे 10 एप्रिल रोजी भव्य दिव्य रूपाने साजरा करण्यात येणार आहे. प्रभू रामाचा जन्म म्हणजे सत्याचा साक्षात्कार, देवलोकापासून पृथ्वीलोकपर्यंत ईश्वरांचा प्रवास, संपूर्ण मानवजातीचा कल्याण करणारा प्रवास. चैत्र नवरात्रीपासून माता जगदंबेची 8 दिवस आराधना व नवमीला रामनवमी अशा या उत्सवाचे उल्हास आणि कल्याणकारी पर्वाचे आयोजन राम मंदिरात करण्यात आले असून रामनवमीच्या दिवशी सकाळी 6 वाजता रामधूनची प्रभात फेरी, सकाळी 8 वाजता भव्य कार मोटार सायकल रॅली, 12 वाजता रामचंद्रजी यांचा जन्म, संध्याकाळी 6 वाजता भव्य सुशोभित रथावर प्रभू रामचंद्रजींची विविध झाकी, भजन मंडळी, आतिषबाजी, बँड पथकासह शोभायात्रा व रात्री 8 वाजता टिळक चौक येथील हनुमान मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात येणार आहे. ही शोभायात्रा राम मंदिरावरून टिळक चौक, बस स्टँड चौक, आठवडी बाजार चौक, भगतसिंग चौक, गांधी चौक, महावीर चौक वरून स्टेशन चौक पर्यंत याचा मार्ग असून सर्व कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन श्री राम जन्म शोभायात्रा समितीने केले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.